नमस्कार, मी Ashutosh Tilak. आर्थिक शब्दांची सोपी व्याख्याच्या पुढच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि पुढचा शब्द आहे, माझ्या काही सबस्क्रायबर्सनी विनंती केल्याप्रमाणे, Net Asset value. मला आठवतं, मी ज्यावेळेला BBAमध्ये माझा प्रोजेक्ट करत होतो त्यावेळेला एक प्रोजेक्टच्या सब्जेक्टमध्ये हे पण होतं की calculation of net asset value. आणि एका सामान्य गुंतवणूकदाराला हा प्रश्न पडणं अत्यंत स्वाभाविक आहे की एखादं ॲसेट मॅनेजमेंट कंपनी, AMC किंवा म्युच्युअल फंड कंपनी दररोज दररोज त्यांच्याकडे असलेल्या सगळ्या म्युच्युअल फंडाच्या स्कीममध्ये NAV आणून कसं काय ठेवते? त्याच्यामध्ये डिव्हिडंड असेल, ग्रोथ असेल, रेग्युलर असेल, डिव्हिडंड रिइन्व्हेस्टमेंट, त्या प्रत्येकाच्या टाईपचं पण NAV वेगवेगळा येतो कसा काय? डेट फंडांचा असतो, इक्विटी फंडांचा असतो, गोल्डचा असतो. साध्या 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 भाषेत समजून घेऊया, सुरुवात करूया. The net value of mutual funds portfolio expressed on a per share basis. Thus NAV per share is total net assets divided by total number of shares outstanding. साध्या भाषेत बोलायचं तर म्युच्युअल फंडांचा NAV म्हणजे आपण ज्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतो त्या कंपन्यांचा बुक व्हॅल्यू पर शेअर त्याच्या फार जवळ जातो, फार जवळ जातो. नेट ॲसेट्स म्हणजे काय? कंपन्या त्यांचं आयुष्य चालवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे कर्ज घेतात, बँक लोन घेतात, डिबेंचर घेतात, त्याच्यामध्ये ते ॲसेट्स खरेदी करतात, इक्विटी तयार करतात, गुडविल असते. जेव्हा त्यांचे असलेले हे सगळे सगळे ॲसेट्स एका बाजूला आणि त्याची ही कर्ज एका बाजूला, कर्ज त्यांच्या ॲसेटमधून मायनस केली की शेअर होल्डरचा उरलेला जो काय त्यांचा असतो क्लेम, तो म्हणजे बुक व्हॅल्यू. मग आता नेट ॲसेट व्हॅल्यूला याच बुक व्हॅल्यू पर शेअरकडे समजून घेऊया. याला थोडंसं अजून घेऊया की पराग पारिख म्युच्युअल फंड यांची एक फार उत्तम सवय आहे. त्यांच्या म्युच्युअल फंडाच्या सगळ्या इन्व्हेस्टर्सना भारतामधलं ते करणारे एकमेव हाऊस आहे, त्याच्यामुळे हे त्यांच्यासाठी हायलाईट. ते काय करतात की त्यांच्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणाऱ्या सगळ्या गुंतवणूकदारांचं एक संमेलन भरवतात. संमेलन नाही म्हणता येत त्याला, ॲन्युअल मीटिंग. ॲन्युअल मीटिंग ते भरवतात. जशी शेअर होल्डर मीट असते, AGM, हे सांगण्याचं कारण हे की म्युच्युअल फंडांसाठी त्यांचे युनिट होल्डर्स हे कंपन्यांसाठी शेअर होल्डर्स सारखेच असतात, सेम. मग हे ज्या वेळेला लक्षात येतं तुमच्या, त्यावेळेला म्युच्युअल फंडासाठी त्याच्या स्कीमसाठी असलेलं ॲसेट म्हणजे काय असणार आहे? त्याच्याकडे असलेले शेअर्स, त्याची असलेली गुंतवणूक, त्याचं ऑफिस वगैरे. तर मी स्कीमसाठी विचार करतोय, मी त्यांच्या ओव्हरऑल बॉडीचा नाही विचार करतोय. बाजूला ठेवूया. एक scheme, let's think about SBI blue chip. माझा स्वतःचा इन्व्हेस्टमेंट आहे म्हणून SBI blue चिपचा आपण विचार करू. SBI blue chip या म्युच्युअल फंडाच्या स्कीमसाठी नेमकं काय ॲसेट असेल? त्यांच्याकडे असलेले शेअर्स, त्यांच्याकडे असलेलं डेट असेल तर investment in debt, government securities. शेअरचं तर व्हॅल्यू काढता येतं, डेट फंडांचं कसं काढणार? डेट फंडांचं कसं काढणार? ज्या वेळेला तुमच्याकडे डेट मार्केट ऍक्टिव्ह असतं आणि जे आता भारतामध्ये बऱ्यापैकी ऍक्टिव्ह व्हायला लागलेलं आहे आणि कोअरचा इश्यू सध्या हाच आहे की डेटचं काढणार कसं? मार्केटमध्ये ज्या वेळेला एखादा समजा बॉन्ड, SBI blue chip या कंपनीकडे कोण्यातरी एका कंपनीचा बॉन्ड आहे, मॅच्युरिटी समजा 1000 रुपये, आजची मार्केट व्हॅल्यू इतकी, समजा 1000 रुपयाचा असेल, मार्केट व्हॅल्यू असेल समजा 850 गृहीत धरली. 850 पासून 1000 पर्यंत जाण्याचा त्याचा प्रवास रिमेनिंग मॅच्युरिटीमध्ये शोज the interest rate किंवा त्याच्यावरचा मिळणारा इंटरेस्ट फरक तो जो काय येतो तो आणि तो किती काळात त्यांना मिळणार आहे याच्यावरून तुम्हाला कळतं व्याजदर काय असणार आहे. मग त्या म्युच्युअल फंडाने खरेदी काय याला केली होती? समजा या म्युच्युअल फंडाने, दोन क्षण गृहीत धरूया, 750च्या आसपास त्यांनी खरेदी केली असेल त्या बॉन्डला, किंवा चला सोडा, 790ला त्यांनी खरेदी केली. म्युच्युअल डेट फंडामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॅपिटल गेन्स होत नाही, तेवढ्या मोठ्या प्रमाणावर गेन मिळत नाहीत, त्यामुळे इक्विटीचे सगळे लावणं इथे काय फार मोठं घ्यायला तयार असू नये. 790 गृहीत धरलं, 790 कडून 1000कडे जाण्याचा प्रवास म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणारे इंटरेस्ट. एका ठराविक दिवशी 860 असं जर त्याचं बॉन्ड व्हॅल्यू आली तर त्याच्यामध्ये नेमके किती? एका बॉन्डची किंमत 860, असे समजा 1000 बॉन्ड असतील, 860 मल्टिप्लाइड बाय 1000 मग त्याच्यामध्ये इक्विटी शेअर्स येतात, या कंपनीचे शेअर, त्या कंपनीचे शेअर, त्या कंपनीचे शेअर, त्या कंपनीचे शेअर, असं सगळं करून समजा 50,000 करोड असं जर असेल, हे मी गृहीत धरलं, टोटल सगळं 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 इन्व्हेस्टमेंट, 2 मिनिटासाठी त्याच्याकडे पण नको जाऊया. डेट गृहीत धरलं, वाढत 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 गेलं. जनरली तुम्हाला काय दिसतं की डेट फंड जे असतात त्यांचा NAV हा वाढता असतो, इक्विटीचा पण वाढताच असतो. फक्त डेट फंडाच्या याच्यामध्ये आता कोअरचा आपण विचार करतोय म्हणून सांगतो, डेट फंडाचं मार्केट प्राइस किंवा मार्केट प्राइस पण नसेल, एकदम एकदम साध्या याचा विचार करू, कुपन रेट किती आहे, काय दिवसाला तुम्ही खरेदी केलं, काय मॅच्युरिटी आहे आणि साधारणतः डेट किती आहे, भारत सरकारचे बॉन्ड 2 मिनिटासाठी गृहीत धरू. 950 मार्केट प्राइस तुम्हाला मिळाली, 1000 रुपये मॅच्युरिटी, फायनल व्हॅल्यू MV किंवा त्याला फायनल व्हॅल्यू किंवा फायनल मिळायचा, हातात मिळायचा पेमेंट. एक वर्ष, एक वर्षात तुम्हाला 50 रुपये ॲज अ इंटरेस्ट मिळणार आहे. मग कुपन मिळतं का? कुपन मिळत असेल तर त्याचं पण, कुपन मिळत असेल तर ते ॲज अ कॅश म्हणून तुमच्या खिशात येणार. आणि हे सगळं जेव्हा मी एकत्र करतो, म्हणजे आता ते 950 एक केला असेल तर divided by total number of shares किंवा टोटल नंबर ऑफ युनिट्स. मग आता एखाद्या म्युच्युअल फंडाने जर क्रेडिट रिस्कची टाईप घेतली तर, जे फ्रँकलिन टेम्पल्टनच्या बाबतीत झालं होतं, फ्रँकलिन टेम्पल्टननी काय केलं होतं आणि त्यांचा खड्ड्यात का गेले, क्रेडिट रिस्क फंड का खड्ड्यात जाण्याची मोठी रिस्क जन्माला येते, हे पण एक कारण आहे की ते ॲसेटच्या बरोबरीला लायबिलिटी पण जनरेट करून ठेवतात. 100 रुपये कर्जाऊ घेतले किंवा 1000 रुपये कर्जाऊ घेतले, कर्जाऊ घेतलेल्या 1000 रुपयांमधला मोठा पार्ट हा गुंतवणूक म्हणून वापरला तर तुमच्यावर प्रेशर हे असतं की त्या कर्जाऊ घेतलेल्या 1000 रुपयांच्या व्याजापेक्षा जास्तची अमाऊंट कमवावी लागते. म्हणजे मी जर 1000 रुपये कर्ज घेतलं असेल आणि अज्युम केलं की 8 रुपये, सॉरी, 8% हे व्याज आहे, तर 80 रुपयापेक्षा जास्तची मला ॲसेट जन्माला घालावी लागेल, त्याची व्हॅल्यू वाढवावी लागेल. 1000 रुपयावर 8% व्याज म्हणजे 80 रुपये. 79 जरी असेल तरी माझी किंमत घटत राहते. ही असते लायबिलिटी. माझ्या ॲसेट अंडर मॅनेजमेंटमधून मला ही लायबिलिटी मायनस करावी लागते. म्युच्युअल फंडांच्या बाबतीमध्ये अजून एक लायबिलिटी जन्माला येते आणि ती म्हणजे त्यांच्या गुंतवणूकदारांनी दिलेले रिडिम्शन्स. SIPचा उदो उदो एवढा होण्याचं मोठं कारण म्हणजे ज्या वेळेला SIP book वाढतं असतं त्यावेळेला तुमच्याकडे आलेल्या रिडिम्शनची काळजी हे SIP घेत असते. तुमच्या लक्षात जर येत असेल तर मला हेच म्हणायचं आहे की SIPची काळजी, SIPचं जे कौतुक होतं ते याच्यासाठी होतं की ज्यावेळेला SIP चालू असतात त्यावेळेला एका साईडने आलेला पैसा हा दुसऱ्याला जात असतो, इन्व्हेस्टमेंटला हात लागत नसतो, इन्व्हेस्टमेंट माझी माझी स्थिर असते आणि म्हणून NAV बऱ्यापैकी स्थिर असतो. तर NAVचं महत्त्व अजून पण हे एक की NAV जर वाढायला लागला किंवा कमी व्हायला लागला तर ते पण एक साईड दाखवतं की नुसती तुमची इन्व्हेस्टमेंट काम नाही करत आहे, तुमच्याकडे ॲसेट्स पण येत आहेत. आणि ETFचा अजून एक वेगळेपणा इथे हा दिसतो की ETF हे नवीन इन्व्हेस्टरला आले तर त्यांना ते असलेले ओरिजिनल युनिट घ्यायला लावतात. ETF मध्ये generation of new units easily फारसं होत नाही. म्हणजे दररोज सकाळी उठून ETF मधले मॅनेजर्स नवीन जन्माला घालत नाहीत, पण त्या कंपन्यांनी जर डिव्हिडंड दिला किंवा त्यांचं भाव वाढले ते होत राहतं. आणि म्हणून ETF हा डायरेक्टली एक्सचेंज ट्रेडेड फंड असतो जिथे नवीन युनिट जन्माला येत नाहीत. लायबिलिटी किंवा त्याचा NAV तयार होण्याची एक जी फॅक्टर असते ना, या खालच्या फॅक्टरकडे पण लक्ष द्यावं लागतं. ॲसेट मायनस लायबिलिटी तुमच्या आलं लक्षात, तुम्हाला द्यायचं कर्ज असेल किंवा हे असेल ते असेल, तुमची गुंतवणूक तयार झाली, वरचा भाग. खालच्या भागाकडे टोटल नंबर ऑफ शेअर्स किंवा टोटल नंबर ऑफ युनिट्स हे जर तुमच्या लक्षात आलं की समजा नवीन गुंतवणूकदार आले, बाहेर जाणारे होते, अचानकपणे नवीन गुंतवणूकदार पण जास्त आले राव, कॅश त्यांनी ऍड केलेली आहे, परंतु ऍट the same time Naveen number of unit, Naveen number of shares पण तयार झाले आहेत ना.
फॅक्टर हा पण होतो. आणि म्हणून NAV हा नेमका काय सांगतो आहे, NAVचा ट्रेंड नेमका काय दिशेला आहे, हे पण फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून मला माझ्या फायनान्सच्या मृगाक्षी मॅडमनी जे सांगितलं होतं अनेक वेळेला की आशुतोष, ज्या वेळेला म्युच्युअल फंडांकडे जातोस त्यावेळेला बाकी काहीही बघू नको, फंड मॅनेजर कोण आहे एवढी एकमेव गोष्ट तू चेक कर, बस बस, बाकी काहीच नाही. अजून एक गंमत सांगतो, आपण NAV विषयीच बोलतो आहे. NAV दररोज ठरवणं हे फारशी काय मोठी आहे नाही आहे. त्यांना त्यांचे ॲसेट्स माहीत असतात, त्यांना त्यांच्या लायबिलिटीज माहीत असतात, त्यांना त्यांचे नंबर ऑफ शेअर्स माहीत असतात, नंबर ऑफ युनिट्स माहीत असतात. मॅटर त्यावेळेला खराब होतो ज्या वेळेला अनलिस्टेड ॲसेट्स किंवा अनलिस्टेड इन्व्हेस्टमेंट्स येऊन बसतात. बेस्ट एक्झाम्पल हेज फंड किंवा प्रायव्हेट इक्विटी. तुम्ही ठरवणार कसं हो? स्विगीचं मार्केट व्हॅल्यू तुम्ही ठरवणार कशी काय? फ्लिपकार्टची मार्केट व्हॅल्यू तुम्ही ठरवणार कशी काय? तिथे दररोज बदल होत नाही. फॉर एक्झाम्पल, काल परवा जन्माला आलेलं एक स्टार्टअप आहे आणि तिथे जर कोणाला असं वाटलं की त्याचा जो आहे ना इन्व्हेंटर तो चांगला आहे, आम्ही त्याला पैसे देतोय, सांगणार कसं तुमच्या इन्व्हेस्टर्सना सांगणार कसं काय, हो आम्ही हे केलेलं आहे पण त्याची व्हॅल्यू अशी अशी आहे. तिथे आयदर डबल किंवा झिरो. खिशातून पैसा गेलेला आहे पण नेमकी व्हॅल्यू किती? आणि म्हणून ज्या वेळेला हे मोठे ब्लॅकरॉक असतात, व्हॅनगार्ड असतात, कार्लाईल असतं, हे ज्या वेळेला त्यांच्या त्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू घटवतात ना, तेव्हा त्याचा एक मोठा फॅक्टर तयार होतो. पेटीएमच्या बाबतीमध्ये जे काय होतं आहे तो एक मोठा इश्यू आहे. गुंतवणूक केली दररोज सर्किट टू सर्किट चालणारे शेअर्स असतात. कधी कधी इरेडासारखा शेअर पण सर्किट टू सर्किट चालून त्रास देतो, हा पण एक फॅक्टर आहे. थोडा मोठा झाला पाठ. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.